आज दिनांक 3 जानेवारी 2025 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती. जयंतीनिमित्त श्रीनाथ विद्यालय सोनके, तालुका पंढरपूर येथील वरिष्ठ शिक्षक जब्बार शिकलगार सर, शिंदे मॅडम तसेच विद्यालयातील संपूर्ण स्टाफ व विद्यार्थी यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.
माझे नाव श्रेया आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. एक शिक्षित मुलगी सुशिक्षित पिढी घडवते. आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलींचे भविष्य उज्ज्वल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा नमस्कार. माझे नाव आर्या आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई, तसेच त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिराव फुले असे होते. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.